मित्र हो, 26 डिसेंबरला मुंबईत एक घटना घडली. एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्याला एका ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्याने प्रचंड मारहाण केली. ही मारहाण इतकी भयंकर होती, याच्यापेक्षा ती एका ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांनी केली होती आणि ती मारहाण म्हाडामध्ये झाली होती. वांद्र्याला कलानगर इथे म्हाडाचं मुख्यालय आहे आणि या मुख्यालयाच्या उपाध्यक्षांच्या दालनामध्ये उपाध्यक्ष आणि मुख्य कार्य अधिकारी असलेल्या संजीव जयस्वाल यांनी ही मारहाण केली होती. संजीव जयस्वाल हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती समजले जातात आणि अशा अधिकाऱ्याकडून मारहाण झालेल्या घटनेला 15 दिवस उलटल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना थोडीशी जाग आली आणि त्यांनी एक संपूर्णपणे प्रशासनाला आचारसंहिता बनवण्याचा प्रयत्न केला. ही आचारसंहिता बनवण्यात आलेली आहे, पण हे जे बडे अधिकारी आहेत आणि त्याच्या खालोखाल येणारे MPSC मधले जिल्हाधिकारी असतील किंवा अतिरिक्त जिल्हाधिकारी या पातळीवरचे जे अधिकारी आहेत ते बड्या नेत्यांचं, मंत्र्यांचं का ऐकत नाहीत, का जुमानत नाहीत, याचा जर आपण विचार केला तर या सगळ्या समस्येचं मूळ कुठे आहे, तर राजकीय नेत्यांचे लागेबांधे या अधिकाऱ्यांशी असलेले आणि बदल्यांसाठी आणि बढत्यांसाठी होणारी अर्थपूर्ण जी काय हालचाल आहे किंवा अर्थपूर्ण ज्या काय गोष्टी आहेत आणि अर्थपूर्ण बाबी ज्या काय प्रशासनामध्ये कराव्या लागतात, यामुळेच हे अधिकारी मस्तवाल झालेत आणि माजलेत. ते इतके मस्तवाल झालेत की आता देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या एका कौशल्यपूर्ण पद्धतीने कामकाज चालवणाऱ्या आणि करणाऱ्या मुख्यमंत्र्याला या सगळ्या प्रशासनाची धास्ती वाटू लागली आहे. इतकं हे सगळं प्रकरण हाताबाहेर गेलंय. काय काय आहे नेमकं हे सगळं प्रकरण? मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना याच्यावर नियंत्रण मिळवता येणार आहे का? आणि जर येणार नसेल तर ते नेमकं कशामुळे येणार नसेल? संक्षिप्त स्वरूपात मी आपल्याला हे सांगणार आहे, कारण हा विषय तसा मोठा आहे, विस्तारपूर्ण आहे आणि तितकाच तो खोल आहे. त्यामुळे या विषयाचे काही वेगवेगळे भाग आपण येणाऱ्या काही दिवसांमध्ये करणार आहोत. पण आज सगळ्यात आधी मुख्यमंत्र्यांनी केलेली या प्रशासनातल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची कान उघडणी नेमकं काय होतं ते आपण बघूया. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, महाराष्ट्र हा एक विकसित राज्यांपैकीचा एक प्रदेश आहे असं आपण म्हटलं तर ते काही चुकीचं ठरणार नाहीये. ठीक आहे, राजकीय आरोप प्रत्यारोपांसाठी महाराष्ट्राला पिछाडीवर दाखवण्याचं काम विरोधी पक्षाचे काही लोक करत असतात, काही टीकाकार करत असतात, इथपर्यंत ठीक आहे. पण महाराष्ट्रातलं प्रशासन हे खऱ्याखुऱ्या अर्थानं दर्जेदार आहे. पण अशाच प्रशासनाचे धनी कोण आहेत तर ज्येष्ठ सनदी अधिकारी आहेत, ज्येष्ठ पोलीस अधिकारी आहेत. पण यापैकीच काही अधिकारी हे इतके बेबंद झालेले आहेत आणि इतके बेदरकार झालेले आहेत की आता त्यांच्यावर कोणत्याही पद्धतीचा अंकुश ठेवणं हे कुणालाच शक्य नाहीये, अशी परिस्थिती आपल्याला दिसते. 26 डिसेंबरला म्हाडाच्या मुख्यालयामध्ये चौथ्या मजल्यावरती एक घटना घडली. संध्याकाळी 5च्या जवळपास एक निवृत्त पोलीस अधिकारी विजय चाळके त्यांचं नाव, अंधेरीला ते राहतात, मंगलमूर्ती सोसायटीचे ते रहिवासी आहेत आणि त्यांचा एक म्हाडाशी संबंधित बऱ्याच दिवसांचा प्रश्न होता, तो म्हणजे प्रलंबित भाड्याचा, आणि त्यासाठी ते तिथे आले होते. ते प्रतीक्षा करत होते उपाध्यक्षांची, म्हणजेच संजीव जयस्वाल यांच्याची. संजीव जयस्वाल संध्याकाळी 5 वाजता तिथे पोहोचले, त्यावेळी त्यांनी या विजय चाळकेंना पाहिलं. हे विजय चाळके हेही काही फार धड आहेत असं म्हणायचं कारण नाही आहे, त्यांनी सुद्धा काही चुका केलेल्या होत्या, पण आणि त्यांच्या चुका या क्षम्य करण्यासारख्या आहेत की नाही आहेत हा एक वेगळा वादाचा मुद्दा होऊ शकतो. त्यांनी काही महिला कर्मचाऱ्यांना आक्षेपार्ह शब्दांचा वापर केला असं म्हाडातल्या काही कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. पण ते कर्मचारी कोण आहेत तर ते कनिष्ठ पातळीवरचे आहेत. जर उपाध्यक्षांनी सांगितल्यानंतर हे कर्मचारी अशा पद्धतीची तक्रार करू शकतात हे तर अगदी उघडच आहे. पण विजय चाळके यांना मी पूर्ण शुद्धीपत्रक देत नाहीये. त्यांच्या चुका आहेत, पण त्यांच्या चुकांची तक्रार आणि त्या तक्रारीनंतरची कारवाई हे करण्यासाठी सगळी मुभा असताना संजीव जयस्वाल यांच्याकडून या विजय चाळके यांना मारहाण झाली. त्यांना एका 520 क्रमांकाच्या खोलीमध्ये कोंडून ठेवण्यात आलं आणि त्यांना बाउन्सर आणि सुरक्षा रक्षकांनी मारहाण केली. या सगळ्या गोष्टी सांगितल्या जात आहेत. आता या गोष्टीला जवळपास 15 दिवस झाले आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काहीशी जाग आली. त्यांनी या प्रकरणाचा उल्लेख केलेला नाहीये, पण हे संपूर्ण प्रकरण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री इतकंच नव्हे तर दिल्लीपर्यंत हे प्रकरण पोचलेलं आहे. याचं कारण काय तर याचं कारण संजीव जयस्वाल हे काही छोटे अधिकारी नाहीयेत. माझा त्यांच्याशी व्यक्तिगत स्नेह आहे. एक सक्षम अधिकारी आणि काम कसं करावं याचं उत्तम ज्ञान असलेला अधिकारी, पण गेल्या काही काळामध्ये ते कोणत्या ना कोणत्या गोष्टीमुळे नैराश्यावस्थेत आहेत.
त्यांच्या स्वतःच्या काही व्यक्तिगत तक्रारी आहेत किंवा अडचणी आहेत त्यामुळे त्यांनी ही घटना केली किंवा घडलं, या सगळ्या गोष्टी आपल्याला वेगवेगळ्या संदर्भासहित तपासून बघाव्या लागतील. मी पुन्हा सांगतोय की असे विजय चाळके महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात तुम्हाला भेटू शकतात, ते असू शकतात. ते का विजय चाळके असे वागले याचा विचार सुद्धा जयस्वाल, त्याचप्रमाणे सुजाता सौनिक, भूषण गगराणी किंवा विवेक फणसळकर यासारख्या अधिकाऱ्यांनी करण्याची गरज आहे. सामान्य माणूस ज्या वेळेला पिसतो, कंटाळतो, सारखे खेटे मारतो, अधिकारी जागेवर भेटत नाहीत, या सगळ्या गोष्टीवर देवेंद्र फडणवीस यांनी प्रकाश टाकलेला आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर त्यांनी सांगितलेलं आहे माहितीच्या अधिकारामध्ये जी माहिती देता येईल ती देऊन टाकत चला. जे लोक भेटायला येतात, म्हणजे जे अभ्यागत भेटायला येतात त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था करा. अनेक कार्यालयात तर कुठे बसायचं याचीही व्यवस्था नसते. बरं, ते अधिकारी तासन तास तिष्ठत ठेवतात नागरिकांना, त्यामुळे एका नागरिकाने तिथे बसलेला असताना येणाऱ्या नागरिकांचा लोंढा त्या कार्यालयात प्रतीक्षालयामध्ये किती वेळ हाताळायचा हेही काही कळत नाही. देवेंद्र फडणवीस 2014ला ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला ते एका कैफात होते. याचं कारण काय, तर त्यांना मिळालेलं यश, त्यानंतरचं मुख्यमंत्रीपद आणि शिवसेनेबरोबरची युती, या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्या सत्तेला कुठे बाधा नव्हती. त्यामुळे जो भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता होता किंवा शिवसेनेचा जो निष्ठावंत कार्यकर्ता होता तो 2014ला मंत्रालयाच्या बाहेर तिष्ठतच असायचा. पण त्याच वेळेला हिरानंदानी असतील, त्याच वेळेला चंपकलाल वर्धन असतील किंवा त्याच वेळेला अविनाश भोसले असतील, ही सगळी मंडळी किंवा रजनी अजमेरा असतील, यांसारखे जे मोठे बिल्डर, उद्योगपती हे अगदी सुशेगात पद्धतीने, सुखन्वय पद्धतीने आपापल्या मर्सिडीज आणि रेंज रोवर घेऊन मंत्रालयात शिरताना आपल्याला बघायला मिळायचे. 2019चं चित्र आणखी काहीसं वेगळं होतं, पण तेव्हाही सामान्य माणूस हा कधीच देवेंद्र फडणवीस यांच्या निशाण्यावर किंवा यांच्या अजेंड्यावर नव्हता. आता मात्र देवेंद्र फडणवीस यांना कळलेलं आहे की सर्वसामान्य नागरिक हा प्रचंड कावलेला आहे आणि तो कंटाळलेला आहे, कारण या संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थेचा पुरता बोजवारा उडालेला आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर तो अधिक उडाला, त्यानंतर कोविड वगैरे ही कारणं तर आहेतच, पण एकनाथ शिंदे यांच्या काळात तर या प्रशासनाचे अक्षरशः लक्तर निघाले. ही का निघाली त्याचं ज्या वेळेला माझ्यासारखा एक माध्यमकर्मी अभ्यास करतो किंवा निरीक्षण करतो, प्रचंड मोठ्या प्रमाणात अर्थपूर्ण बोलणी करून हे मोठे अधिकारी या जागांवर येतात आणि हे असे अर्थपूर्ण बोलणी करून आल्यानंतर हे अधिकारी कुणाला जुमानाचे होतात, कोणालाच ऐकत नाहीत. ते चीफ सेक्रेटरीला ऐकत नाहीत, ते ॲडिशनल चीफ सेक्रेटरीला ऐकत नाहीत, ते राज्यमंत्र्यांना ऐकत नाहीत, ते कोणालाच ऐकत, ते मंत्र्यांना पण ऐकत नाहीत. याचं कारण झालंय काय, शरद पवारांनंतर प्रशासनामध्ये सर्वाधिक प्रशासकीय अधिकारी आपल्या सोबत ठेवून श्रीमंती वाढवणारा जर कोणता नेता असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. देवेंद्र फडणवीसांचं यश हेच मुळी प्रशासकीय कौशल्यामध्ये आहे. वेळेचं नियोजन आणि या सगळ्या गोष्टी मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्या होत्या, पण त्याच देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्याशी असलेला स्नेह किंवा नागपूरमधून मी आलो आहे, नागपूरमधले कनेक्शन, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेले कनेक्शन आणि त्याचप्रमाणे काही जवळच्या निकटवर्तीयांचे कनेक्शन याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना काहीसं हलक्यात घेण्याचा प्रयत्न त्यांचे काही अधिकारी, मित्र, स्नेही हे करत असतात. एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत सांगायचं तर एकनाथ शिंदे ज्या आश्चर्यकारक पद्धतीत मुख्यमंत्री झाले तर तेव्हा अनेकांना असं वाटलं नव्हतं की हे काही यशस्वी होतील. याचं कारण काय की त्यांचा प्रशासकीय व्यवस्थेवर तितका काही प्रभाव नव्हता आणि तेवढी पकड नव्हती. ती त्यांनी नंतर नंतर जमवली. हे जरी खरं असलं तरी एकनाथ शिंदे यांच्या संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थेची सूत्र कधी ए स्क्वेअरमध्ये होती तर कधी आणखी काही घटनाबाह्य त्यांच्या स्नेह्यांकडे आणि मित्रांकडे होती. त्यामुळे ही सगळी गल्लत झाली. पोलीस अधिकारी एकाच गोष्टीसाठी जर समजा मुख्यमंत्र्यांनी किंवा प्रशासनाच्या पातळीवरून एकाची बदली झाली की त्याच बदलीसाठी अजून 3-3 लोक येतात. या सगळ्या गोष्टींमधून एक नैराश्य प्रशासनाला आलेलं होतं. आणि मग हे प्रशासन राग कोणावर काढतं? हे प्रशासन राग काढतं ते सर्वसामान्य नागरिकांवर. आता मी ज्या संजीव जयस्वाल यांचा उल्लेख केला, मित्र हो, मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, इथे संजीव जयस्वाल यांना बदनाम करण्याचा आपला उद्देश नाही किंवा प्रशासनालाही बदनाम करण्याचा उद्देश नाहीये, पण ज्या पद्धतीत संजीव जयस्वाल यांच्यावर सूड उगवण्यात आला इक्बाल चहल यांच्यासारख्या अधिकाऱ्यांकडून, त्यावेळेला नैराश्य येणं हे स्वाभाविक आहे. कारण नसताना राजकीय सुडासाठी संजीव जयस्वाल यांना त्याच्यामध्ये ओढलं गेलं. पण त्यानंतर संजीव जयस्वाल इतके बेदरकार झाले की त्यांनी हात उचलताना हा विचार नाही केला की हा कर्मचारी माजी पोलीस कर्मचारी आहे किंवा माजी पोलीस अधिकारी आहे. आणि मी नेहमी आपल्याला सांगतो की पोलीस या घटकाबद्दल आपण सतत कृतज्ञ राहिलंच पाहिजे. आपल्या घरातल्या लहानांना आणि ज्येष्ठांनाही पोलिसांबद्दलची कृतज्ञता आपण समजावून सांगितली पाहिजे, कारण ते आहेत म्हणून आपण सुरक्षित आहोत. या निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यालाच जयस्वालांनी मारहाण केली आणि त्यामुळे हे प्रशासन आता सर्वसामान्यांचं नाही, ते धनदांडग्यांचं, बिल्डरांचं, दलालांचं, बदल्या आणि बढत्या करणाऱ्या एजंटांचं आहे अशी एक धारणा समाजामध्ये होऊ घातलेली आहे आणि ती वेळीच रोखण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी ही पावलं उचललेली आहेत. आता हे सगळं करत असताना त्यांनी, जसं मी आपल्याला म्हटलं, त्यांनी एक सात कलमी कार्यक्रम बनवलेला आहे आणि या सात कलमी कार्यक्रमाच्या या सगळ्या ब्रीफिंगला काल कोण कोण होतं? सगळे मंत्री होते, दोन्ही उपमुख्यमंत्री होते, त्याचप्रमाणे सगळ्या जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी होते, पोलीस आयुक्त होते आणि मंत्रालयातले ज्येष्ठ सनदी अधिकारी होते. आता या सनदी अधिकाऱ्यांचा आणखी एक सगळ्यात मोठा अडचणीचा भाग काय आहे की हे इतक्या झपाट्याने रंग बदलतात की काही विचारू नका. आता मंत्रालयात, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात किंवा 6व्या मजल्यावर असलेले एक ज्येष्ठ सनदी अधिकारी ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आयुक्त म्हणून गेले त्यावेळेला त्यांनी सत्तेतल्या पहिल्या क्रमांकावरच्या नेत्याबरोबरच आपले रंग आणि आपले आविष्कार दाखवायला सुरुवात केली. त्यांची भाषा बदलली, त्यांची देहबोली बदलली आणि मग अशा गोष्टी घडल्यानंतर तो नेता त्या अधिकाऱ्याची का काळजी घेईल? तो नेता त्या अधिकाऱ्याला का आपलं समजेल? बघा, शरद पवारांनी अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांना मदत केली त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये, बढत्या आणि बदल्यांच्या काळामध्ये. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी ते सगळं केलं. पण गेल्या काही काळामध्ये प्रचंड मोठ्या अर्थकारणामुळे जितकं महाराष्ट्राचं प्रशासन बदनाम झालं, याचं कारण काय की एकाच गोष्टीसाठी किंवा एकाच पदासाठी 3-3 4-4 अधिकाऱ्यांच्या बोलण्या करून त्यांना झुंजवत ठेवण्याचं काम हे सत्तेतल्या मंत्र्यांकडून आणि नेत्यांकडून होऊ लागलं आणि त्याचा परिणाम सर्वसामान्य नागरिकांवर व्हायला लागला, त्यांच्या कामांवर व्हायला लागला. मला एक सांगा, काही हे मंत्रालयामध्ये जी काही खाती आहेत, आपण जर 42 मंत्री आहेत आणि त्यातल्या त्यांच्याकडे असलेल्या जर आपण खात्यांचा विचार केला तर एक मोठे मोठे तौर पर एक 20 अशी खाती आहेत की जिथे सर्वसामान्य नागरिकांची सारखी कामं पडतात. मग अशा ठिकाणी तो नागरिक मंत्रालयापर्यंत येणार नाही, स्थानिक पातळीवर त्याचं काम मिटेल, यासाठीची पावलं उचलण्याच्या सूचना या देवेंद्र फडणवीसांनी दिल्यात. आता मंत्रालयातल्या प्रवेशासाठी अनेक डिजिटल फंडे वापरले जाणार आहेत, पण हे डिजिटल फंडे खरंच या सर्वसामान्य नागरिकांसाठी असणार आहेत का? बघा, गेल्या काही काळामध्ये सामान्य नागरिकाच्या साठी या सरकारने फक्त घोषणा केल्या आणि पदरात काय पडायचं ते पडलं. राजकारण्यांनी ढेकर देत सत्तेतली जी काही पदं आहेत ती गाठली. पण या सगळ्या गोष्टी, मग तुम्ही SRA मध्ये जा, तिथे असलेला धुमाकूळ, तुम्ही mhadaमध्ये जा, तुम्ही मुंबई महानगरपालिकेमध्ये जा, किंवा तुम्ही सध्या सायबरच्या गुन्ह्यांचं प्रमाण खूप मोठं वाढलेलं आहे. आज मुंबईचं सायबर पोलीस स्टेशन जर कुठे असेल तर ते शिवाजीनगरसारख्या भागात आहे. तिथे पोहोचेपर्यंत सामान्य माणसाची दमछाक होते. EOWचं ऑफिस किंवा आर्थिक गुन्हे शाखेचं जे ऑफिस आहे तिथे असलेली व्यवस्था, मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचनानुसार आलेल्या अभ्यागतांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे या संपूर्ण वेगवेगळ्या कार्यक्रमांना, जे स्थानिक पातळीवर जे कार्यक्रम होतात त्याला या अधिकाऱ्यांनी उपस्थिती देण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे हे बघा, हे जे 7 कलमी कार्यक्रम आहे हा खरंच चांगला कार्यक्रम आहे. पण जी गोष्ट एकनाथ शिंदेंच्या काळात झाली की एकनाथ शिंदे एकटे काम करत होते आणि उरलेले मंत्री हे फक्त बदल्या करत होते, फायली फिरवत होते, निधी आणि या सगळ्या गोष्टींमध्ये उलझलेले होते आणि सतत एकनाथ शिंदेच्या फ्रेममध्ये राहण्याचा प्रयत्न करत होते. आता देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये जर या मंत्र्यांनी आणि या सगळ्या लोकांनी असंच केलं तर या प्रशासनाचा हा बहुधा शेवटचा काळ असेल आणि त्यानंतर हा संपूर्ण महाराष्ट्र जर कार्यरत ठेवायचा असेल तर तो आकाशातला देवच ठेवू शकेल, इतकं प्रशासन खराब झालेलं आहे. आज आपल्याला जाता जाता एक शेवटची गोष्ट सांगतो. राज्याच्या मुख्य सचिव आहेत सुजाता सौनिक, यांनी काही दिवसांपूर्वी एक बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीत त्या काय म्हणाल्या माहिती आहे का? त्या बैठकीत त्या असं म्हणाल्या की ती बैठक मुंबईतल्या अनधिकृत झोपड्यांच्या संदर्भात ज्या वेळेला तिथे मुद्दा आला त्यावेळेला त्या असं म्हणाल्या की या झोपड्या तुमच्यामुळे होतात, तुम्ही बेफिकीर राहिल्यामुळे होतात. त्या बैठकीला अनेक गृहनिर्माण विभागातले काही अधिकारी होते, पोलिसांमधले काही अधिकारी होतात. मित्रांनो, मुंबईत जर तुम्हाला अधिकृत इमारत बांधायची असेल तर तुम्हाला 23 वेगवेगळ्या परवानग्या घ्याव्या लागतात. त्या कदाचित आणखी जास्तही होऊ शकतात जर तुम्ही केंद्र सरकारच्या अखत्यारीतल्या भूखंडावर इमारत बांधत असाल तर, कारण केंद्र सरकारकडूनही काही परवानग्या लागतात. पण मुंबईत जर तुम्हाला अनधिकृत झोपडी बांधायची असेल तर तुम्हाला कोणाचीही परवानगी घ्यावी लागत नाही. फक्त चिरीमिरी आणि हात ओले करणे या एवढ्याच एका कार्यक्रमावर मुंबईत अनधिकृत झोपडी, दुकान किंवा इतर कोणतीही गोष्ट बनवता येऊ शकते. मग जर असं ज्या शहरामध्ये घडतंय त्या शहराच्या राज्याच्या मुख्य सचिव जर ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांना हे ऐकवत असतील की तुमच्यामुळे झोपड्या वाढल्या आहेत, झोपड्या या राजकीय नेते आणि प्रशासकीय अधिकारी आणि पोलीस यांच्या साटेलोट्यामुळे होतात. जिथे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना ज्या खाजगी निवासस्थानात मातोश्रीत राहायचे त्यांच्या समोर असलेल्या उड्डाणपुलाच्या खाली झालेल्या झोपड्याही उद्धव ठाकरे हटवू शकले नाहीत. पण त्याच वेळेला वांद्रे रेक्लेमेशनकडून जाणाऱ्या उड्डाणपुलाच्या आधी असलेल्या रेक्लेमेशन परिसरातल्या रॅकवर बसणाऱ्या प्रेमी युगुलांना पळवण्यासाठी किंवा पळवून लावण्यासाठी मुंबई पोलिसांचे कर्मचारी आणि त्यांची यंत्रणा ही कार्यरत असल्याचं मुंबईकरांनी पाहिलेलं आहे. मग या अशा प्रशासनाला आता आकार द्यायचा असेल, त्यांना नागरिकांसाठी वागायला आणि जगायला आणि काम करायला लावायचं असेल तर ती देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी एक खूपच कठीण गोष्ट आहे. फडणवीस हे कार्यकुशल आणि प्रशासकीय नेते म्हणून आपण त्यांना ओळखतो, पण त्यांच्यासाठी हा पेपर सोपा नाहीये. हा एक खरं आहे की फडणवीसांच्या काळामध्ये या बड्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि बढत्या या काही फार अर्थपूर्ण झाल्या नाहीत, पण त्याच्या मागे पुढच्या काळामध्ये जे काही घडलं ते अत्यंत हिडीस होतं, इतकंच मी आपल्याला सांगतो. कारण एका जिल्हाधिकारी पातळीवर काम करणाऱ्या किंवा विभागीय आयुक्त पातळीवर काम करणाऱ्या एका IAS अधिकाऱ्याला मुंबईत येताना जी काही उड्डाणं करावी लागलेली आहेत त्या उड्डाणांचा जर सर्वसामान्य नागरिकाने किंवा अधिकाऱ्यांनी विचार केला तर इतकं अर्थ आणि पूर्ण करून जर बोलणी करत तो अधिकारी आला असेल तर ती अर्थघडी कधी पूर्ण होणार आणि तो कधी सामान्य नागरिकांसाठी उभा राहणार, त्यांची कामं करणार, असा प्रश्न पडू शकतो. आणि त्यामुळे कालच्या या भरगच्च प्रशासकीय आणि राजकीय बैठकीचा परिणाम राज्यातल्या जनतेसाठी खऱ्याखुऱ्या अर्थानं सकारात्मक होणार आहे का नाही हे समजून घेण्यासाठी 16 एप्रिल 2025चा मुहूर्त फडणवीसांनी ठरवलेला आहे. कारण ही जी काल बैठक झाली तिला 100 दिवसांच्या कार्यकाळाचा एक कार्यक्रम देण्यात आलेला आहे. प्रत्येक विभागाने 2 अभिनव कार्यक्रम राबवायचे. हे सगळं ठीक आहे, फडणवीस डिजिटली सॅव्ही आहेत, ते हुशार आहेत वगैरे वगैरे सगळं खरं आहे, पण फडणवीस हे जे करतील ते करण्यासाठी त्या अधिकाऱ्यांना मोकळीक ही दलाल एजंट आणि त्यांचे इंटरेस्ट जपणारे नेते देणार आहेत की नाही हाच खरा प्रश्न आहे. मित्र हो, हा प्रशासकीय विषयावरचा व्हिडिओ तुम्ही तो पूर्ण पाहावा, त्यानंतर तुम्हाला कळेल की महाराष्ट्राच्या राजकारणात काय चाललंय आणि समाजकारणात काय चाललंय. सामान्य माणूस हा विजय साळकेंसारखा मारच खाणार का, रक्तबंबाळच होणार का? आजपर्यंत या 12 जणांविरोधात जी तक्रार दाखल झालेली आहे संजीव जयस्वाल यांच्यासहित 12 जणांविरोधात, त्यामध्ये फारशी काही प्रगती झालेली नाही. पोलीस नीट उत्तर देत नाहीयेत. कारण काय, तर संजीव जयस्वाल हे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती आहेत. एकनाथ शिंदे यांनी धाडसाने स्वतः जसं ते एरवी कॅमेरासमोर येतात तसं कॅमेरासमोर येऊन त्यांनी संजीव जयस्वाल यांच्या बाबत का खुलासा केला नाही हा प्रश्न सुद्धा अजून अनुत्तरित आहे. ते उपमुख्यमंत्री असले तरी ते गृहनिर्माण मंत्री आहेत, त्यांची जबाबदारी होती एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्यावर जर एक ज्येष्ठ सनदी अधिकारी हात उचलत असेल, मी मान्य करतो की त्या पोलीस कर्मचाऱ्याची चूक असेल, पण त्याला नियमाची आणि कायद्याची चौकट नव्हती का? ती जर जयस्वालांसारखा ज्येष्ठ अधिकारी जो स्वतः कर्तव्यदक्ष आहे, स्वतः कर्तबगार आहे, त्याने ठाण्यात आयुक्त म्हणून केलेलं काम आजही कौतुकास पात्र आहे, मग अशा अधिकाऱ्याचा तोल जात असेल तर त्याला जबाबदार कोण? तो अधिकारी, त्याचा बेदरकारपणा किंवा त्याच्या बेदरकारपणाला कारणीभूत ठरलेली प्रशासनातली जी झुंडशाही आहे की जिच्यामुळे खोट्या तक्रारी, खोट्या गोष्टी करून एखाद्या अधिकाऱ्याला बदनाम करणारी जी व्यवस्था आहे तिच्या विरोधात फडणवीस, शिंदे आणि पवार काही करणार आहेत का नाही, हाच खरा प्रश्न आहे. 100 दिवसात त्यांनी याही गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटतं. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय या सगळ्या अधिकाऱ्यांच्या आणि नेत्यांच्या अर्थपूर्ण गोष्टींमध्ये सामान्य माणसाचा दम घुटतोय का? मंत्रालयातला प्रवेश हा अधिक सुकर व्हायला हवा, पण त्याच वेळेला तो पूर्णपणे सुरक्षित असायला हवा मंत्रालयाच्या दृष्टीने आणि राजकीय नेत्यांच्याही दृष्टीने. आपल्याला या संपूर्ण विषयाबद्दल काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि असेच काही अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. 100 दिवसांचा हा फडणवीसांचा प्रशासनातला कार्यक्रम आहे किंवा तो कार्यकाळ आहे, त्या संपूर्ण कार्यकाळात सामान्य माणसासाठी जे जे होतंय की होत नाहीये यावर आपली बारीक नजर असणार आहे. धन्यवाद.